नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, मृग नक्षत्रातील पहिली पेरणी जवळपास फसल्यात जमा आहे. महाराष्ट्रातील काही भागात पाऊस तर काही भागातून पाऊस संपूर्णतः गायब असल्याचे चित्र पाहायला मिळते. यंदा मान्सून लवकर येणार असून चांगली पर्जन्यवृष्टी होण्याचा अंदाज हवामान खात्याने मे महिन्यातच वर्तविला होता. त्यानुसार कपाशी बियाण्याची खरेदी करून शेतकऱ्यांनी मृग नक्षत्रात पेरणी केली. आज ना उद्या पाऊस येईल, आपली पेरणी साधेल या विश्वासावर शेतकरी होता. मात्र आज जवळपास 24 जून उजाडला तरी पाऊस बऱ्याचशा भागातून गायब आहे. अपेक्षित असा पहिला मुसळधार किंवा संततधार पाऊस झाला नाही, त्यामुळे जी काही पेरणी झाली ती उगवली नाही. त्यामुळे शेतकऱ्याच्या नजरा आभाळाकडे लागल्याचं आपण पाहू शकतो. पाऊस लांबल्याने अनेक शेतकऱ्याच्या खरीपाची जी पेरणी आहे ती फसली असून शेतकरी चौफेर अडचणीत सापडल्याचं आपण एकूण परिस्थितीवरून लक्षात येते. एकतर मागील हंगामामध्ये सोयाबीन, कापूस, तूर या पिकांना खुल्या बाजारात हमीभाव मिळाला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षित असं उत्पन्नसुद्धा झालं नाही. त्यानंतर अनेकांनी बँकाकडून जे घेतलेलं कर्ज होतं ते बिनव्याजी कर्ज परतफेडसुद्धा केली आणि बँकेचं कर्जसुद्धा भरलं. त्यांना नवीन कर्ज काही जणांना मिळालं नाही, तरीसुद्धा पेरणीची तडजोड करून शेतकऱ्यांनी अनेक तडजोडी करून पेरणी यावर्षी केली. मात्र पावसाने मात्र दगा दिल्याचं आपण पाहू शकतो. एकूणच बियाणे खरेदी करून मृग पेरणी केली, पण 15 दिवसापासून जास्त कालावधी लोटला तरी मान्सूनचा अपेक्षित पाऊस झाला नसल्याचं आपल्याला दिसून येते. किरकोळ स्वरूपात झालेल्या पावसामुळे आणि त्यानंतरच्या तीव्र उन्हाच्या तडाख्यामुळे उगवलेलं रोप नष्ट झाल्यामुळे शेतकऱ्यावर दुबार पेरणीचं संकट आल्याचं आपण पाहू शकतो.